Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा गोंदिया लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संजय गजानन केवट यांच्या प्रचारार्थ तालुका प्रचार कार्यालयाचे उद्घाटन गोंदिया जिल्ह्यातील कोहमारा सडक अर्जुनी येथे उद्घाटन करण्यात आले. यावेळी वंचित आघाडीचे उमेदवार संजय केवट, सर्वजितजी बनसोड राष्ट्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भगवानजी भोंडे गोंदिया, भंडाऱ्याच्या जिल्ह्याचे निरीक्षक सुखदासजी मेश्राम, तालुकाध्यक्ष हंसराज राऊत, तालुका उपाध्यक्ष डोंगरे, ज्येष्ठ मार्गदर्शक राजू मेश्राम, तालुका महासचिव बाबूलाल इलमकर, तालुका सहसचिव पृथ्वीराज बांबोडे संघटक, सुरेंद्र मेश्राम संघटक, ताराचंद्र बनसोड संघटक, जितेंद्र डोंगरे संघटक, श्रीमती देवांगणा फुले संघटक, पुरुषोत्तम रामटेके युवा तालुकाध्यक्ष, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. रामलाल शहारे, तालुका प्रतिनिधी, सडक अर्जुनी.
त्यांची सुटका झाली साहेब, साधा नाश्ता दिला नाही त्या मुलाचा. कारण की मला खूप अखरते जे दिव्यांगांचा अपमान करतात, त्यांचा मान सन्मान करत नाही, त्या लोकांची मला खूप चिड आहे. माझं असं म्हणणं, हे सर्व जे भावनात्मक मत आहे, हे सर्व जो तुमचा अप्रोच आहे आणि समोर पुढील भविष्याचं जे राजकारण आहे, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये RSSने ज्या प्रकारे आपल्यावर जी एक जाळा फेकला आहे, भाई कोणी कोणी न्यायची बात करतो, कोणी काही डायलॉग मारतं, पण आम्ही हे सांगूच शकतो नाही आपल्या मोहल्ल्यामध्ये का मी ज्या पक्षात आहे तो खंदा समर्थक आहे आणि तोच पक्ष या राज्याला नव्हे तर अख्ख्या देशाला डायरेक्शन देणारा पक्ष आहे. हे सांगायसाठी म्हणतो तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुमचं नाव नाही सोडायचं. मला सांगा, मी कधी कधी आपण आता निवडणुकीची पार्श्वभूमी सुरू केली, त्याला साहेब 4 जत्रा द्यायचा आहे, तोच कार्यकर्ता त्या मिटिंगला याल, जेव्हा जिल्ह्याची मिटिंग आहे हा वेळ, जेव्हा दुसऱ्या जिल्ह्याचं मिटिंग हा वेळ, पण कसं होते, संघटन तिथून दिसत नाही. संघटन कसं दिसेल, हा माझा भाऊ ज्या गावात राहतो त्या गावातच जर त्या भाऊला आपलं संघटन बनवलं, काही ना काही शेजारच्या आईला सांगायचं आहे, बाजूच्या बाईला सांगायचं आहे, मावशीला सांगायचं आहे, ताईला सांगायचं आहे, वडिलांना सांगायचं आहे, आजोबाला सांगायचं आहे, दिवस गेला तरी परवा नाही, दुसऱ्या दिवशी उठून परत बाजूच्याला सांगायचं आहे. त्यांना असं वाटतंय की हा पोरगा गलत प्रचार करतोय. हाच पोरगा जर या तालुक्याच्या जागी आला आणि इथून गाडी पकडली आणि इकडे समजा बाहेर गेला तर तो शेजारचा सांगत नाही ना, म्हणजे दिव्याखाली अंधारवाला विषय आहे. मी मोठ्या लोकांना सांगायला माझी तब्येत काही एवढी तब्येत मोठी नाही आहे, तुम्हाला मला ज्ञान सांगतो, पण बघून पक्ष जोरात मोठा होतो. कारण की मी खूप अशा लोकांना भेटतोय, पक्ष कसं वाढवायचं हे विचारायसाठी मी कोल्हापूरच्या बाजूला तुम्ही तात्या गोरे यांचा मुलगा विनय गोरे जो पोलीस पाटील राजकारण एवढं सुंदर होते साहेब.
की आपल्या जिंकण्याच्या खूप जास्त चान्सेस आहेत. मी कालपासून बघतोय की आपला ढिवर समाज पूर्ण एकवटलेला आहे. आपल्या गोवारी समाजाचे नेते या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा पूर्ण जिल्ह्यामध्ये रान पेटवलेलं आहे. जवळपास 1 लाख मतं असणारा गोवारी समाज आपल्या बोंडे साहेबांच्या माध्यमातून तोही समाज आपल्या पाठीमागे उभा होणार आहे. मी आपल्याला एवढ्यासाठी बोलतोय की हे फक्त लढायची म्हणून निवडणूक नाही, आपण ही निवडणूक जिंकण्यासाठी मैदानात आहोत. आणि या निवडणुकीमध्ये सगळे छोटे मोठे आंबेडकरी पक्ष संपलेले आहेत. कोणत्याही आंबेडकरी पक्षाला आता समाज मतदान देणार नाही. आता सगळा आंबेडकरी समाज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी एकवटलेला आहे.
घेतली ना भूतो ना भविष्य. साहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी काय काय भूमिका घेतल्या तुम्हाला माहित आहे. त्या ओबीसीच्या आम्हाला त्या मांडायच्या. आणि कृपया करून जे प्रचाराला जातात त्यांना एक विनंती आहे की आमची प्रचार गाडी ही कधीही बिहारापर्यंत जाता कामा नये. आमचा होते कसा, आमची गाडी मग गावात तर आम्ही कुठं थांबत नाही, मग सरळ कुठं जाते बिहारात जातो आणि तिथं थांबतो ना आम्ही आमच्याच लोकांना बाबासाहेब बाळासाहेब सांगत बसतो, त्यांना सांगण्याची गरज नाही, त्यांना माहित आहे. आणि बाबासाहेब समाज यावेळी आपल्या पाठीस खंबीरपणे उभा आहे. तुमची गाडी आमची चौकात चौकात 10 लोक असले तरी चालेल, या 10 लोकातच आम्हाला आपल्या पक्षाची आणि साहेबांची भूमिका मांडायची. परत आपल्यासोबत मजबूत जे आपले उमेदवार आहेत ढिवर समाजातून येतात, त्यांचा समाज सुद्धा उत्सुक आहे. तो समाज सुद्धा आपल्या त्यांना वाटते की आपल्या समाजाच्या माणसाला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.